एका गुन्ह्यातील चोरट्यांचा पाठलाग करत असताना भडगाव तालुक्यातील पोलिसांच्या वाहनाला काल रात्री दीड वाजेच्या सुमारास अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. भडगावहून स्विफ्ट गाडीनं चोरट्यांचा पाठलाग करत असताना भडगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी चाळीसगावजवळ पोहोचले. यावेळी पळ काढण्याच्या उद्देशानं चोरट्यांनी पोलिसांच्या वाहनाला जोरदार धडक दिली. यामध्ये पोलिसांचं वाहन समोर असलेल्या खांबाला जाऊन धडकल्यानं यात पोलीस वाहनाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तर या अपघातामध्ये संदीप सोनवणे, मनोहर पाटील हे दोघं कर्मचारी जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या चोर पोलिसांच्या लपंडावमध्ये पोलिसांनी जीवाची पर्वा न करता शिकस्तीचे प्रयत्न करत तिघा चोरट्यांना जेरबंद केलंय. जवळपास चाळीस किलोमीटर पर्यंत पाठलाग करत पोलिसांनी या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यानं पोलिसांच्या या कार्यवाहीचं कौतुक केलं जात आहे. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. भाजप विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून माझं शहर माझी जबाबदारी या अंतर्गत शहरातील विविध शंभर ठिकाणांवर डिस्काउंट देणाऱ्या स्वतंत्र ॲपचं लोकार्पण करण्यात आलं. हे ॲप जनतेच्या सेवेसाठी समर्पित करण्यात आलं असल्याचं यावेळी अनुप अग्रवाल यांच्याकडून सांगण्यात आलंय.
कारगिल दिवस, विजय दिवस आणि आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जो वाढदिवस होता तो सेवा सप्ताह म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आज धुळेकर जनतेसाठी डिस्काउंट ॲप आपण लॉन्च केलेला आहे. याच्यात हॉस्पिटलपासून, शू दुकानापासून, सलूनपासून तर ट्रॅव्हल्सपासून, किराणा दुकानपासून, कापड दुकानापर्यंत, मॅचिंग सेंटरपासून प्रत्येक गोष्टींचं या ठिकाणी आपण समाविष्ट केलेलं आहे. याच्यावर मोठ्या प्रमाणावर डिस्काउंट आहे. खरेदी भरपूर करायची पर पैशांची चिंता असते, परंतु आता माझ्या धुळेकर नागरिकांना ती चिंता सतवणार नाही. मोठ्या प्रमाणावर या ॲपच्याद्वारे सर्वांना डिस्काउंट मिळणार आहे आणि ते ॲप आज आपण लोकांसाठी लॉन्च केलेला आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या दहा दिवसात सरळ शिक्षण ॲप पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बायजूसच्या धर्तीवर, जसं बायजूस ॲप आहे त्याच्यात ऑनलाईन टीचर्स शिकवतात, त्याच्यापेक्षाही चांगलं ॲप आपण या ठिकाणी लॉन्च करत आहोत. बायजूस ॲपला जवळपास सात हजार रुपये फी असते. हे फ्री ऑफ कॉस्ट आपण त्या ठिकाणी जनतेला उपलब्ध करून देणार आहोत आणि हे ॲपची लॉन्चिंग सुद्धा या दहा दिवसात आपल्या माध्यमातून आपण करणार आहोत.
माझं शहर माझी जबाबदारी हे ॲप डाउनलोड केलेल्या व्यक्तीला ॲपमध्ये नमूद असलेल्या hospital, medicine, testing lab, clinic, किराणा दुकान, hardware, footwear, cosmetic, dairy product, bakery, शालेय वस्तूंचे ठिकाण, खाजगी क्लासेस, ज्वेलरी यांसह विविध शंभर ठिकाणांवर जाऊन ॲप ओपन करून स्कॅन केल्यावर दहा ते तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळणार आहे. सदरचे ॲप हे डाउनलोड करून नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या ॲपमुळे सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांचे हजारो रुपये वाचणार आहेत. अनुप अग्रवाल यांच्या अनोख्या संकल्पनेतून धुळेकर नागरिकांना यामुळे चांगलाच दिलासा मिळणार आहे. दरम्यान यावेळी अनुप अग्रवाल, चंद्रकांत सोनार, हिरामण गौरी, भिकन वराडे, प्रदीप करपे, नागसेन बोरसे, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, माया परदेशी, भारती माळी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. दोन दिवसांपूर्वी भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांच्या वतीनं अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्रासाठी आणि शेतकऱ्यांसाठी कोणताही भरीव निधी न देण्यात आल्यानं राज्यभरातून या अर्थसंकल्पाविषयी नाराजी व्यक्त केली जाते. यातच आता केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची भरीव तरतूद नसल्याचं दिसून आल्यानं धुळे शहर काँग्रेसच्या वतीनं हा अर्थसंकल्प शेतकरी विरोधी असल्याचा आरोप करत या अर्थसंकल्पाच्या निषेधार्थ धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत सरकारच्या कृतीचा आणि अर्थसंकल्पाचा निषेध करण्यात आला.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आदरणीय कुणाल बाबा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही देशाच्या संसदेमध्ये जो परवा अर्थसंकल्प सा सादर करण्यात आला, या अर्थसंकल्पात देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रावर फार मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. स्वतःची राजकीय सत्ता चं स्वप्न पूर्ण करण्यासाठी फक्त बिहार आणि आंध्र प्रदेशवर मोठ्या प्रमाणावर खैरात करण्यात आली आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला उपाशी ठेवण्याचं महापाप नरेंद्रजी मोदी सरकारने परवा जो बजेट सादर केला त्याच्यावरून दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पहिलेपासूनच मोदी सरकारचं धोरण हे अत्यंत जाचक आणि अन्यायकारक राहिलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची सर्व देशाच्या शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, उद्योगपतींचे कर्ज माफ केले जातात पण शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ होत नाही. हे या देशाचं अत्यंत मोठं दुर्दैव आहे.
दरम्यान अर्थसंकल्पामध्ये एम एस पी वाढीचा उल्लेख नसून कर्जमाफीबद्दल देखील कोणत्याही प्रकारचा निर्णय नाहीये. यातच शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत देखील जाहीर करण्यात आली नाही. शेतकरी जगला तरच देश जगेल आणि शेतकऱ्यांनी धान्य उत्पादन थांबवलं तर देशात अराजकता निर्माण होईल. यामुळे शेतकरी विरोधी असलेल्या शासनाच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या आंदोलनामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव येथे वाळू वाहतुकीच्या वाहनावर कारवाई न करण्यासाठी पन्नास हजारांची लाच स्वीकारत असताना भडगाव पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार किरण पाटील याला जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास झालेल्या या कारवाईनं जळगाव जिल्हा पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदाराचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून यापूर्वी भडगाव पोलीस स्टेशनला अवैध वाळू वाहतुकी संदर्भात त्याच्यावर दोन गुन्हे दाखल होते. मात्र वाळू वाहतूक सुरळीत करण्यासाठी तसेच कोणत्याही प्रकारची कार्यवाही होऊ नये म्हणून आरोपी लोकसेवक किरण पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे दोन लाख साठ हजार रुपयांची लाच मागितली होती. यातील पहिला हप्ता म्हणून तडजोडीअंती पंचांसमक्ष पन्नास हजार रुपये स्वीकारत असताना किरण पाटील याला रंगेहात पकडण्यात आलं असून त्याच्यावर भडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाचखोर हवालदार किरण पाटील याला काही दिवसांपूर्वीच पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांनी प्रशंसापत्रक देऊन सन्मानित केलं होतं. यामुळे सन्मानित झालेला कर्मचारीच लाचखोरीच्या जाळ्यात अडकल्यानं जळगाव जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये कमी निधी देऊन महाराष्ट्राचा अपमान केला, तसेच विशालगडावरील समाजकंटकांनी केलेल्या नासधूसीबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून निषेध केला.
तसेच निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. शुक्रवारी केंद्रीय अर्थमंत्र्यांनी भारत सरकारचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये अतिशय कमी प्रमाणाचा निधी महाराष्ट्राला देण्यात आला. महाराष्ट्र राज्याचा अपमान यात करण्यात आलाय. ज्या राज्यांमध्ये भाजपचं आणि मित्र पक्षांचं सरकार आहे त्या ठिकाणी भरघोस निधी देण्यात आलाय. बिहार, आंध्र प्रदेश या राज्यांना मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला. या उलट महाराष्ट्राला कमी निधी मंजूर करण्यात आला. महाराष्ट्राच्या जनतेनं लोकसभेमध्ये भाजपला पराभूत केलं, याचा राग मनात घेऊन भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं महाराष्ट्राचा बदला घेण्याचं काम केलंय. उलट महाराष्ट्र राज्य टेक असा आरोपही यावेळी करण्यात आला. या उलट महाराष्ट्र राज्य सर्वात जास्त कर, टॅक्सेस भारत सरकारला देत असते. या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत यावेळी आंदोलन केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमचे दोन विषय होते की केंद्रीय अर्थमंत्र मंत्रालयाने या ठिकाणी नवीन वर्षाचा अर्थसंकल्प मांडला, त्याच्यामध्ये अतिशय कमी पद्धतीचा निधी महाराष्ट्र राज्याला देण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी भाजपचं शासन आहे त्या ठिकाणी भरघोस निधी केंद्र सरकारने दिला, भाजपने दिला, परंतु महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेमध्ये जो भाजपचा पराभव केला त्याच्या राग येऊन भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्राला मुद्दाम या ठिकाणी निधी कमी दिलेला आहे, त्याचा आम्ही निषेध व्यक्त के या ठिकाणी केलेला आहे. त्याच पद्धतीने मागच्या आठवड्यामध्ये विशालगडावर काही समाजकंटकांनी एखाद्या ठराविक समाजाला या ठिकाणी टार्गेट मानून त्या घरांवर हमला केला, काही वस्तू चोरीला नेण्या अशा समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे.
मागील आठवड्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड या ठिकाणी काही समाजकंटकांनी मोठ्या प्रमाणे एका धर्माच्या लोकांना लक्ष्य करून तोडफोड केली. घरांची नासधूसही यावेळी करण्यात आली. घरातून वस्तू पळवून नेण्याचा देखील प्रयत्न झाला. यामुळे महाराष्ट्रातील वातावरण दूषित होत आहे. काही समाजकंटक जाती धर्मात विष पेरण्याचं काम करतायत. तरी विशालगडावरील ज्या समाजकंटकांनी द्वेषपूर्ण वातावरण तयार करून लुटपाट केली अशांवर देखील कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
नुकत्याच नाशिक येथे राष्ट्रीय स्तरावर झालेल्या वर्णिका the designer fashion शोमध्ये धुळ्याच्या I D टीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेत घवघवीत यश संपादन केलंय. या यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचं I D टीचे फाउंडर महेंद्र शेवाळे यांनी कौतुक केलंय. डॅनी आणि ज्वेलरी प्रकारामध्ये I D टीच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं असून महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील एकशे चाळीस विद्यार्थ्यांनी या फॅशन शोमध्ये सहभाग नोंदवला होता. एकशे चाळीस प्रकारच्या नवनवीन गारमेंटमध्ये विद्यार्थ्यांनी फॅशन शो केला. यामध्ये तेरा ते चौदा नवीन थीम्स देखील सादर करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलंय.
तर मी महेंद्र शेवाळे, founder and director of I D T Education, Nashik. मी प्रथमतः धुळ्याच्या सर्व विद्यार्थ्यांचं व पालकांचं हार्दिक अभिनंदन करेल की आत्ताच नाशिक जिल्ह्यामध्ये झालेला वर्णिका the designers fashion शोमध्ये आमच्या I D T Dhule या शाखेच्या फॅशन डिझाईनच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला व अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या कॉन्सेप्टवरती फॅशन शो केला, ज्याच्यामध्ये त्यांनी डेनिम या विषयावरती व ज्वेलरीवरती रिलेटेड त्यांनी फॅशन शोमध्ये त्यांचा सहभाग नोंदवला व अतिशय सुंदर असा फॅशन शो त्यांनी नाशिकमध्ये करून आणला. यात मी विशेष आभार व्यक्त करेल त्या पालकांचे, ज्यांनी आमची संस्था I D T Dhule येथे विद्यार्थ्यांना फॅशन डिझायनिंग क्षेत्रात ॲडमिशन घेण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्या विद्यार्थ्यांवर एक विश्वास दाखवला व ते विद्यार्थी आमच्याकडे एनरोल्ड झाले व एक दोन वर्षाच्या या त्यांच्या प्रवासामध्ये त्यांनी एक नॅशनल लेवल दर्जाच्या अशा फॅशन शोमध्ये स्वतःचं नाव नोंदवलं, त्या फॅशन शोमध्ये सहभाग नोंदवला व नाशिकमध्ये एक मोठी कामगिरी त्या विद्यार्थ्यांनी करून दाखवली. म्हणून मी त्या सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना शुभेच्छा देतो. पुढेही अशाच लेवलचं काम विद्यार्थ्यांनी करावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. एकशे चाळीस विद्यार्थ्यांचा समूह या फॅशन शोमध्ये सहभागी झालेला होता. एकशे चाळीस प्रकारचे नवनवीन गार्मेंट्स विद्यार्थ्यांनी लॉन्च केले, ज्याच्यामध्ये तेरा ते चौदा वेगवेगळ्या थीम आणि कॉन्सेप्टवरती विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. एवढंच नाही तर हा फॅशन शो नॅशनल लेवलचा दर्जाचा होण्यासाठी या फॅशन शोचे जे कोरिओग्राफर होते हे नॅशनल लेवलचे कोरिओग्राफर होते, मिस्टर अभिषेक जयस्वाल म्हणून, जे एम टी व्हीचे फॅशन कोच आहेत, फॅशन कोरिओग्राफर आहेत. त्यांची एक प्रोफेशनल मॉडेल्सची टीम या फॅशन शोमध्ये सहभागी होती. विशेष वैशिष्ट्य म्हणजे या फॅशन शोसाठी मध्य प्रदेश राज्यातून स्वामी विवेकानंद विश्वविद्यालयाचे कुलाधिपती श्री माननीय अनिल तिवारी सर, डॉक्टर अनिल तिवारी सर व डॉक्टर प्रतिभा तिवारी मॅडम या प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. एवढंच नाही तर उज्जैन, इंदोर, मुंबई अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून मान्यवरांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली व विद्यार्थ्यांच्या कामांचं कौतुक केलं.
दरम्यान एकशे चाळीस मधून I D टीच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. यावेळी centre coordinator Rekha Gaikwad, interior designer head Vaishali Dandgawal, fashion design head Rajeshwari Desale, faculty of fashion designing Archana Chaudhari, Mandeep Kaur, interior designer faculty Ganesh Dapse आदी यावेळी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नवापूरमध्ये मुसळधार पाऊस पडल्यानं जनजीवन चांगलंच विस्कळीत झालंय. मुसळधार झालेल्या पावसानं अनेक नागरिकांच्या घरांची पडझड झाली आहे, तर काही घरात पावसाच्या पाटे तर काही घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान होत आहे. दरम्यान या मुसळधार पावसाचा फटका आता रेल्वेलाही बसल्याचं बघायला मिळतंय. रेल्वेच्या ट्रॅकमध्ये पाणी शिरल्यानं रेल्वे वाहतूक देखील काही काळाकरता विस्कळीत झाली होती. झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर या ठिकाणचे नदी नाले तुडुंब भरले असून पाणी टंचाईचं संकट तात्पुरत्या स्वरूपात सुटलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नवापूरवासीय पावसाच्या प्रतीक्षेत होते. मात्र अचानक झालेल्या मुसळधार पावसानं नवापूर तालुक्यासह नंदुरबार जिल्ह्याला चांगलंच झोडपून काढलंय. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. धकाधकीच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणावर आधुनिकतेचं वारं पसरतंय. या वाऱ्यानं शेती पद्धतीला देखील आपल्या विळख्यात घेतलंय. यामुळे रासायनिक खत, तणनाशक आणि औषधांचा वापर शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. यामुळे याचा मोठा परिणाम मानवी जीवनावर होत असल्याचं देखील बघायला मिळतंय. तसेच रासायनिक खतं आणि औषधं महाग असल्यानं शेतकऱ्यांवरील कर्जाचा डोंगर देखील दिवसागणिक वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदखेडा तालुक्यामध्ये मिशन ऑर्गॅनिक कोल्हापूर या संस्थेच्या वतीनं शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांची कार्यशाळा घेण्यात आली. शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके आणि भूषण सोनवणे यांच्या वतीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शेतकऱ्यांना विषमुक्त अन्न तयार करण्यासाठी आणि कर्जाच्या डोंगरामधून सुखरूप बाहेर पडण्यासाठी नैसर्गिक आणि आध्यात्मिक शेती पद्धती समजावण्यात आल्या.
आपण गेल्या अनेक वर्षापासून शेती करतोय आणि शेती करत असताना आपले पूर्वज ज्या पद्धतीने शेती करायचे आणि आताची शेती करण्याची पद्धत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आणि रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा आणि तणनाशकांचा याच्या बेमू बेम बेमिसाल वापर झाल्यामुळे शेती दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे. आणि या शेतीला कुठेतरी उपजाऊ करायची असेल, या शेतीमधून जास्त उत्पन्न काढायचं असेल तर आपल्याला कुठेतरी वळावं लागेल, कुठेतरी ही रासायनिक शेती सोडावी लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून याच्या शोधामध्ये होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये मी एका माझ्या खासगी कामानिमित्त मी कोल्हापूरला गेलो होतो.
तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्यासाठी, आपल्या समाजासाठी आणि देशासाठी आपण चांगलं काम केलं पाहिजे आणि ते चांगलं काम माझा शेतकरी बांधव करू शकतो. मोठ्या मोठ्या गप्पा मारून काही होत नाही मित्रांनो. आपण आपल्या शेतामध्ये छोटं काम चालू करू, तुमच्या रानात आपण चालू करू, ज्यातून पहिल्यांदा तुमचं स्वतःचं कुटुंब हे आरोग्यदायी होईल, निरोगी होईल. तुमची तब्येत चांगली राहिल्याशिवाय तुम्ही शेती करू शकणार आहे? आणि तुम्ही आता खरोखर सांगा, इथे काही सिनियर वयोवृद्ध अनुभवी शेतकरी आहेत आणि तरुण शेतकरी मित्र पण आहेत. जुन्या काळी ज्या पद्धतीनं तुमच्या अंगामध्ये ताकद आणि रग होती शेतात काम करायची, ती आता आहे का? आहे? विषाचं अन्न खाल्ल्यानंतर अंगात काय खोकला आहे सगळं.
दरम्यान यावेळी शेतकऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणावर सकारात्मक प्रतिसाद या कार्यशाळेला दर्शवल्याचं बघायला मिळालं. या कार्यशाळेमध्ये मिशन ऑर्गॅनिक कोल्हापूरचे अध्यक्ष राहुल टोपले, हितेंद्र सोनवणे, विनय बोरसे, हेमंत साळुंके, भूषण पाटील, इलिहास कुरेशी, वज्रेश शहा, भूषण सोनवणे, दीपक जगताप यांच्यासह अधिकारी, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. धुळे शहरातील चितोड नाका ते सुरत बायपास रस्ता रुंदीकरण कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते नुकताच करण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम उपविभाग लेखा शीर्ष पन्नास चोपन्न अंतर्गत सत्याऐंशी लाखांच्या निधीतून या रस्ते रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात होणार आहे. रस्ता रुंदीकरणाचं काम होत असल्यानं या भागातील नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचं आमदार फारुख शाह यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना सांगितलंय.
बायपासपर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी माझ्याकडे आमचे ह्या परिसरातील नगरसेवक दादा खताळ तसेच आज अनिल भैया पाटील, अतुल अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामाची मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय ब बजेटमध्ये ऐंशी लाख रुपयाची तरतूद केलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच सुनील भैया पाटील, अतुल भैया पाटील, मनोज भाऊ गर्दे, दादा भाऊ खताळ, अनिल बदाने, आणि राजभैया चव्हाण आणि अनेक अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
दरम्यान हा रस्ता शहराच्या ग्रामीण भागाला जोडणारा असून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ होत असल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. यामुळे नागरिकांच्या मागणीनुसार आमदारांनी या रस्ता रुंदीकरण कामाला सुरुवात केली आहे. दरम्यान या रस्ते कामाच्या शुभारंभाप्रसंगी आमदार फारुख शहा, पदाधिकारी आणि परिसरातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या चोवीस वर्षांपासून परमपूज्य सिदाजी अप्पा देवर्षी यांची धुळे ते चिटगुप्पा कर्नाटक या ठिकाणी पायी तीर्थयात्रा काढण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं असून शुक्रवारी कालिका माता मंदिर शिवाजी रोड या ठिकाणाहून या दिंडीला सुरुवात करण्यात आली. वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आद्य गुरु म्हणून परमपूज्य सिद्धाजी अप्पा देवर्षी यांना ओळखलं जातं. त्यांच्या स्मरणार्थ काढण्यात येणाऱ्या या दिंडीमध्ये गवळी समाजाच्या पन्नास ते साठ महिला पुरुषांनी सहभाग घेतला असल्याचं आयोजक भुराजी आप्पा दहीहंडी यांच्याकडून सांगण्यात आलंय. धुळे, चाळीसगाव, संभाजीनगर, जालना मार्गे चिटगुप्पा कर्नाटक या ठिकाणी या दिंडीचा समारोप करण्यात येणार असून सुमारे दीड महिन्याचा कालावधी या दिंडीसाठी लागत असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलंय.
लिंगायत गवळी समाजाचे आद्य गुरु परमपूज्य श्री शिवाजी आप्पा यांची दिंडी दरवर्षाप्रमाणे धुळे येथून माता महाकाली शिवाजी रोड येथून आज सुरुवात होत आहे.
बंद करायला.
ही दिंडी जवळजवळ धुळे ते चिटगुप्पा दीड महिना प्र पायी प्रवास करते. धुळ्यातील सर्व गवळी समाज, वीरशैव लिंगायत गवळी समाज या दिंडीत प्रामुख्याने सर्व हजर राहतात. आता जवळजवळ चाळीस ते पन्नास पायी जाणारे आहेत. हळूहळू ही दिंडी शेकडोच्या प्रमाणात प्रवास करते.
बंद राहू द्या म्हणा, बंद.
तरीही सर्व गवळी समाजांकडून मी याचे आभार मानतो. आता चोवीस वर्ष चोवीसावं वर्ष हे पायी दिंडीचं आहे. पुढेही असे सतत चालू.
दरम्यान या दिंडी प्रस्थान सोहळ्याप्रसंगी लक्ष्मणआप्पा उदगीकर, भागवत शेठ नागपुरी, रखमाजी याद बोले, भटू आप्पा लंगोटे, कचरू आप्पा बारसे, लक्ष्मण दहीहंडी तसेच गवळी समाज महिला, पुरुष आणि बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.